नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Arogyam Dhansampada साठी काम करतो. Arogyam Dhansampada काय करते? तर आरोग्य धनसंपदा लोकांचा आरोग्य विम्यासंदर्भात, जीवन विम्यासंदर्भात माहिती देण्याचा एक सुप्त असा उपक्रम चालवते. आम्हीही पॉलिसी विकतो, पण आता आम्ही हा एक विषय घेतला आहे, Corporate जगातील तरुण पिढी. Corporate जगातील तरुण पिढी. Corporate जगातील तरुण पिढी काय आहे तर लक्षात घ्या, आजचं जे तरुण उमेदीचे व तरुण आहेत, मग मुली असतील मुलगे असतील, त्यांचं काय झालं आहे, त्यांना कॉर्पोरेटमध्ये ज्या नोकऱ्या मिळतात तर त्या नोकऱ्यांवर ते अवलंबून असतात मेडिक्लेमसाठी. मेडिक्लेमसाठी स्वतःच्या आणि पूर्ण परिवाराच्या, आईवडिलांच्या, नवरा बायकोच्या किंवा नवऱ्याच्या संदर्भात, तर ते अवलंबून असतात पूर्णपणे Corporate पॉलिसीवर, जी त्यांना कंपनीने दिलेली असते. त्यांना वाटतं ते फ्रीमध्ये मिळाले, कधी कधी त्यांच्याकडून काही चार्जेसही घेतात, पण त्याचं एक लिमिटेशन आहे. तर ते लिमिटेशन संदर्भात मी हा हा खास व्हिडिओ बनवला आहे, जो तुमच्या ओळखीतले जितके तरुण जे कॉर्पोरेटमध्ये काम करत आहेत, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आहेत, Corporate बँकांमध्ये आहेत, Corporate ज्याला आपण कॉल सेंटर्समध्ये आहेत, अशा तरुण पिढीला कंपनी काय करते, त्यांना एक इन्शुरन्स प्रोव्हाइड करते, त्याला आपण Corporate इन्शुरन्स म्हणतो. आणि त्याचं लिमिटेशन ठरलेलं आहे, पण ह्या तरुण पिढीला पटकन लक्षात येत नाही. त्यांना वाटतं अरे वा, आम्हाला कंपनीने पाच लाखाचा इन्शुरन्स दिला आहे, मला दिला आहे, माझ्या बायकोला दिला आहे, मुलांना दिला आहे, आईवडिलांना दिला आहे, तर ते त्याच्यात खुश असतात. पण ह्याची एक दुसरी बाजू ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर काय आहे की Corporate जगामध्ये तुम्ही जेव्हा एंट्री करता, तर तुम्ही कुठल्याही कंपनीमध्ये गेलात तर कंपनीत गेल्यावर तुमचा पहिला सहा महिन्याचा पिरियड असतो, तो तुझा तुमचा प्रोबेशन पिरियड असतो. प्रोबेशन पिरियड असतो सहा महिन्याचा. तर ह्या सहा महिन्यासाठी तुम्हाला काही फॅसिलिटी असते, कंपनी तुम्हाला सॅलरी देते, जे काही फॅसिलिटीज असतात त्या टेम्पररी तुम्हाला अवेलेबल असतात, पण तुम्हाला इन्शुरन्स कव्हर नसतं. एखादी कंपनी देत असेल, मी नाही म्हणत नाही आहे, पण नॉर्मली कॉर्पोरेटमध्ये काय असतं की पहिले सहा महिने तुमचं प्रोबेशन पिरियड असतं. प्रोबेशन पिरियड कंप्लीट झाला की तुम्हाला कंपनी ऑफर लेटर एक देते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय इन्शुरन्स काय देणार, कसा देणार, किती लाखाचा देणार, कुणाला देणार आणि कशा पद्धतीने देणार ह्याच्याबद्दल माहिती दिली जाते. पण ही जी सहा महिन्याची गॅप आहे ना, ही खूप रिस्की आहे, खूप रिस्की आहे. आमच्या दृष्टिकोनातून एक दिवसाचा गॅप पण खूप मोठा रिस्की आहे.
तर सहा महिने ते विचारू नका. तर काय होतंय की आजकाल तरुण पिढीला आम्ही जेव्हा सांगतो की तुम्ही Corporate पॉलिसी तुमच्याकडे ठेवा, नका, आम्ही नाही म्हणत नाही, ठेवा, पण तुमच्याकडे स्वतंत्र अशी स्वतःची पॉलिसी असणं गरजेचं आहे. तुमची स्वतःची, तुमच्या आईवडिलांची पॉलिसी, तुमच्या मुलांची पॉलिसी ही असणं गरजेची आहे, जी तुमची स्वतःची असेल, तुमच्या मालकीची असेल. तुम्ही कुठेही ती कधीही वापरू शकता, तुमचं लिमिटेशन तुम्ही ठेवू शकता. तुम्ही पाच लाखाची काढा, दहा लाखाची काढा, तुम्हाला जे परवडेल त्याप्रमाणे काढा, पण ती सेफ्टी आहे तुमची. कसं ते समजवून सांगतो, लक्षात घ्या. Corporateमधली जी तरुण पिढी आहे ती साधारणतः तीन वर्ष ते पाच वर्ष एका कंपनीमध्ये काम करते. ओके, एका कंपनीमध्ये काम करते तीन ते पाच वर्ष. बी फ्रँकली, कोणालाही विचारा, तीन वर्षाने किंवा पाच वर्षांनी तो उडी मारतो किंवा ती उडी मारते, दुसऱ्या कंपनीत जाते, कारण तिकडे सॅलरी त्यांची अप असते. तर ह्या सॅलरी अपसाठी ते लोक उड्या मारतात. पण ते जेव्हा तिथे जॉईन करतात, नवीन कंपनीमध्ये जॉईन करतात, तेव्हा त्यांना सेम कंडिशन असते की तुम्ही सहा महिने प्रोबेशन पिरियड असतो, त्या सहा महिन्यानंतर तुम्हाला कंपनी पेरोलवर पूर्णपणे घेणार, कंपनीच्या फॅसिलिटी देणार आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे इन्सेंटिव्स असतात. त्याच्यामधलाच एक प्रकार आहे, तुम्हाला Corporate पॉलिसी दिली जाणार. ओके, तर ही Corporate पॉलिसी तुमच्या सॅलरीप्रमाणे तुम्हाला पाच लाख, दहा लाख जे कंपनीला आणि सुटेबल असेल त्याप्रमाणे ते देतात. काही कंपन्या तर मला असं पण माहिती आहे की एक लिमिट देतात तुम्हाला, की एक तुम्हाला तीन लाखाची किंवा पाच लाखाची लिमिट दिलेली आहे, त्याच्यावरती जर तुम्हाला काही पॉलिसीचा प्रीमियम वाढायचा असेल, पॉलिसी वाढवायची असेल, सम इन्शुअर वाढवायचं असेल, तर ती तुम्ही स्वतःच्या अकाउंटमधून पैसे पे करायचे असतात. तर असे काही कंपन्या असतात. पण सांगण्याचा उद्देश काय आहे की हा जो तुम्ही जेव्हा पहिल्या कंपनीतनं दुसऱ्या कंपनीत जाताय का, तर पगार वाढतोय म्हणून, पण त्या पिरियडमध्ये ज्या कंपनीत तुम्ही रिझाईन दिलं तिथे त्या रिझाईनच्याच दिवशी तुमची पॉलिसी बंद झालेली असते. रिझाईन दिलेल्या दिवशीच, म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला ते लोक बाहेर हे करतात, म्हणजे लिव्हिंग लेटर देतात त्याला, त्याला एक चांगला शब्द आहे, मला आता तोटात येत नाही आहे, की तुम्ही आजपासून कामावरून उतरलाय. म्हणजे समजा आपण असं धरून जाऊया की एक जानेवारी त्यांनी अर्ज दिला की मी कंपनी सोडतोय, एक फेब्रुवारीला तो कंपनी दुसरा जॉईन होणार आहे, तर त्याला तीस तारीख जानेवारीची किंवा एकतीस जानेवारीची तारीख असते, त्या दिवशी त्याला लास्टचा डे असतो, त्या दिवशी त्याचा सगळा हिशोब क्लिअर असतो आणि त्या दिवशी त्याचे सगळे जे त्याला फॅसिलिटीज दिलेल्या असतात त्या बंद केल्या जातात. मग त्याच्यामध्ये त्याची Corporate पॉलिसीही बंद केली जाते. तर लक्षात घ्या, तीस जानेवारी किंवा एकतीस जानेवारीला त्याची लास्ट डे आहे कंपनीचा, त्याच दिवशी त्याची Corporate पॉलिसी बंद झालेली आहे. एक फेब्रुवारीला तो दुसऱ्या कंपनीत जॉईन झाला आहे, होणार आहे, पण एक जानेवारीपासून सहा महिने त्याचा प्रोबेशन पिरियड आहे.
आणि तेव्हा त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा विमा नसणार, आरोग्य विमा नसणार. अशा परिस्थितीत जर त्याला काही क्लेम लागला, काही त्याच्या घरात फॅमिलीमध्ये काही अडचण आली, काही क्लेम लागला, तर अशा वेळेस अशा तरुण पिढीचे खूप बेकार हाल होतात. कारण त्यांना माहिती नसतं की आपण कॉर्पोरेट पॉलिसी घेऊन बसलेलो आहे, त्यामुळे आपण नॉर्मली जी पर्सनल पॉलिसी आहे ती घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचं ती गडबड होऊन जाते की अरे आता काय करायचं, आता जुनी कंपनी काय क्लेम देणार नाही आणि नवीन कंपनी बोलते सहा महिन्याने क्लेम मिळणार, तर अशी गडबड होते. तर त्याच्यासाठी मी सगळ्यांना सांगतो, विनंती करतो, खूप कॉर्पोरेटमध्ये मुलांना मी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो की बाबांनो तुमच्या कंपनीची पॉलिसी आहे ना, ठेवा तुमच्याकडे, मी नाही म्हणत नाही, पण स्वतःची फॅमिलीसाठी म्हणजे स्वतःची, मुलांची, आईवडिलांची, मिसेसची अशी एकत्र पॉलिसी किंवा स्लॉटमध्ये पॉलिसी घ्या आणि कमी ह्याची घ्या, पाच लाखाची घेतली तरी चालेल, पण ती सिक्युअर्ड आहे तुमच्यासाठी, सिक्युअर्ड आहे. तर हे सांगण्यासाठी पण जेव्हा मी कन्व्हिन्स करतो तेव्हा त्यांना वाटतं की नाही नाही त्यांना गरज आहे म्हणून ते आम्हाला कन्व्हिन्स करतात. नाही, बी फ्रँकली असं काही नसतं. सांगणं, एखाद्याला माहिती देणं हे चांगला उद्देश आहे माझा. पॉलिसी घेणं माझ्याकडून घ्या, दुसऱ्याकडून घ्या, कुणाकडून घ्या, पण पॉलिसी घ्या. आजच्या तारखेला मेडिक्लेम म्हणजे जो मेडिकलचा खर्च आहे, औषध उपचाराचा खर्च आहे, हा अतिशय भयानक आहे, भयानक आहे. साधं एक उदाहरण देतो. एखादा माणूस एखादा माणूस जो बाईक चालवतोय आणि पावसाच्या दिवसामध्ये त्याची बाईक स्लिप झाली, बाईक स्लिप झाली आणि त्याच्या पायाला किंवा डोक्याला मार लागला. पायाला लागला तर पाय फ्रॅक्चर्स होतात नॉर्मली, पण जर डोक्याला मार लागला तर त्याच्या मेंदूवर त्याचा इफेक्ट होतो आणि ब्रेन हॅमरेज असे किंवा ब्रेन स्ट्रोक असे प्रकार होतात. आणि अशा वेळेस लाखो रुपयाचं बिल तयार होतं, लाखो रुपयाचं. तुम्ही कुठल्या कं हॉस्पिटलला जाता त्याप्रमाणे आणि तुम्हाला केली जाणारी ट्रीटमेंट ह्याच्याप्रमाणे लाखो रुपयाचं बिल तयार होतं. आणि हे लाखो रुपयाचं बिल आपण जर त्या प्रोबेशन पिरियडमध्ये असो तर भयानक असेल, ते भयानक असेल. तर त्यासाठी मी सांगतो की तुमची स्वतःची कॉर्पोरेट पॉलिसी ठेवा चालू, तुम्ही इकडनं तिकडे उड्या मारा, that's no problem, पण फॅमिलीचं प्रोटेक्शन करणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जसा मी कुठेतरी याच्यातनं गेलेलो आहे, मला माहिती आहे की आपल्याकडे काही वेळेस पॉलिसी नव्हती तेव्हा आपण काय केलं.
तर त्याचा अनुभव पाठीशी असल्यामुळे मी तुम्हाला सहज सांगतोय की बाबांनो, ह्या पॉलिसी काढून ठेवा. कोणाकडूनही काढा, माझ्याकडून काढा असं नाही मी सांगत आहे, पण पाच लाख ते दहा लाखापर्यंत एक पॉलिसी फॅमिलीसाठी नक्की काढा. त्याचा जो प्रीमियम आहे, जो तुम्हाला भरायचा आहे, त्याची काय सोय करायची, कशी करायची, त्याची संकल्पना माझ्याकडे आहे. मी नक्की, तुम्ही जर माझ्याकडे आलात तर मी तुम्हाला सांगेन की कसा पैसा डायव्हर्ट करायचा, कसा त्याचा दरवर्षीचा हप्ता भरायचा आणि कुठल्याही प्रकारचं मेंटली स्ट्रेस न येता तुमचा हप्ता इझिली भरता येईल, याची माझ्याकडे पूर्णपणे संकल्पना आहे. तर माझी सगळ्या तरुण पिढीला विनंती आहे की आज आत्ता विचार करा, फॅमिलीबरोबर बसा आणि विचार करा की खरंच विजय सुर्वे जे काही म्हणतायत ते योग्य आहे का? जर अयोग्य असेल तर मला नक्की कमेंट करा आणि जर योग्य असेल तर चार मित्रांना हा माझा व्हिडिओ शेअर करायला सांगा, शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. माझे खूप चांगले चांगले माहितीचे व्हिडिओ ह्याच्या अगोदरही मी करून ठेवले आहेत आणि ह्याच्यानंतरही माझे व्हिडिओ येत आहेत पाठोपाठ. पण माझे सांगण्याचा उद्देश काय आहे की Corporate जगाचं जे चित्र आहे आत्ताचं, ते चित्र कुठेतरी भीतीदायक पण आहे या प्रोबेशन पिरियडच्या दरम्यान. म्हणून हा मी आज खास व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी दिलेला आहे. तर नक्की आवडला माझा व्हिडिओ तर लाईक करा, पण सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.